धुळे जिल्हा परिषदेचे CEO Shubham Gupta यांची जळगाव येथे बदली झाल्याने जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे व शानाभाऊ सोनवणे यांनी आज जिल्हा परिषदेत आनंदोत्सव साजरा केला. सीईओंची बदली नव्हे तर हकालपट्टी झाल्याचं म्हणत त्यांनी जिल्हा परिषदच्या आवारात नागरिकांना पेढे वाटले. तसेच इमारतीच्या प्रवेशद्वारावरच गोमूत्र शिंपडून वास्तू कथितरित्या पवित्र केली आहे. या झोंबणाऱ्या आंदोलनाची जिल्हाभरात चर्चा होतीये. धुळे जिल्हा परिषदेचे CEO Shubham Gupta यांच्या विरुद्ध सर्वच झेडपी सदस्यांनी अविश्वासाचा ठराव दाखल करत तो एका मतानं मंजूर केला होता. अखेरीस काल राज्यातील IAS दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. त्यात धुळे जिल्हा परिषदेचे CEO Shubham Gupta यांचीही बदली झाली असून त्यांच्या जागेवर विशाल नरवाडे येणार आहेत. काल बदलीचं वृत्त झळकल्यानंतर आज लागलीच आज जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे व उबाठा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी जिल्हा परिषद गाठत तेथे मोठा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी प्रतिक्रिया देताना उबाठा शिवसेनेचे शानाभाऊ सोनवणे म्हणाले की शुभम गुप्ता यांची बदली नव्हे तर हकालपट्टी आहे. सीईओंच्या हुकुमशाहीला कंटाळून सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या 51 सदस्यांनी त्यांच्याविरुद्ध मतदान केलं. जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच 7 महिन्यात कुठल्या सीईओंची हकालपट्टी झाली आहे. आम्ही गेल्या 2 वर्षांपासून शेतकऱ्यांसाठी सिंचन विहिरी, विद्यार्थ्यांसाठी बस आणि रस्त्यांची मागणी करत होतो. वेळोवेळी सभागृहात आवाज उठवला, मात्र शुभम गुप्ता यांनी साधी चर्चा करण्याची तसदी घेतली नाही. शिवाय निवेदन देण्यास गेलो असता ते ड्युटीवर वेळेवर हजर नव्हते, परंतु आंदोलन केलं तेव्हा आमच्यावर रात्री 2 वाजता खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. वास्तविक आम्ही 30,000 लोकांचं प्रतिनिधित्व करतो. जनतेची समस्या मांडणे हे आमचं कर्तव्य आहे. तसं करणं गुन्हा असेल तर आम्ही वारंवार आंदोलन करू, भले कितीही गुन्हे दाखल होऊ द्यात. CEO Shubham गुप्तांची हकालपट्टी झाल्यानं आम्हाला फार आनंद होत आहे. मात्र त्यांनी ॲट्रॉसिटी विनयभंगासारखा गंभीर गुन्हा केला आहे. आम्ही पोलिसात तक्रार देखील केली, मात्र गुन्हा दाखल झाला नाही. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतरच आमचा विजय होईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
या ठिकाणचे जिल्हा परिषदचे CEO Shubham Gupta यांची आज या ठिकाणाहून हकलपट्टी झालेली आहे. त्यांना जळगाव देण्यात आलेलं आहे आणि ही कारवाई करत असताना जिल्हा परिषदेतले सत्ताधारी आणि विरोधातले सर्व जिल्हा परिषद सदस्य एकत्र येऊन ठराव केला की जो व्यक्ती मनमानी पद्धतीने कारभार करतोय, कोणालाही विश्वासात न घेता, सभापती अध्यक्ष यांना विश्वासात न, सदस्य कोणालाही विश्वासात न घेता मनमानी पद्धतीने कारभार करते, असा ठराव सरकारला पाठवण्यात आलं आणि सरकारनेही तात्काळ दखल घेऊन या व्यक्तीला या ठिकाणाहून हाकलून लावलेले आहे. या मागील काळामध्ये आम्ही जेव्हा जनतेचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन सभागृहात आवाज उठवत होतो, त्या गोष्टींकडे कानाडोळा करणं, दुर्लक्ष करणं अशा पद्धतीने हालचाली होत असल्यामुळे आम्ही एक आंदोलन केलं. आम्ही निवेदन द्यायला गेलो विद्यार्थ्यांना घेऊन, तर आमच्याशी पोलीस बळाचा वापर करून झटापटी करून ते एवढं झाल्यानंतर सुद्धा नंतर मध्ये बैठक झाली, सगळा समझोता झाला, तुमचे प्रश्न 8 दिवसात मार्गी लावू असं सांगितलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. आम्ही स्वतःहून पोलीस स्टेशनला गेलो दुपारी त्याच दिवशी 12-12:30 वाजता शिरसाट साहेबांना भेटलो की आम्हाला धक्काबुक्की झालेली, आमची फिर्याद घ्या. त्यांनी घेतली नाही आणि रात्री 2 वाजता आमच्यावर आणि आमच्यासोबत असलेले कलमाडीचे सरपंच सोनू जालसे आणि रावसाहेब इशी या आमच्या चारींवरती यांनी खोटा गुन्हा दाखल केला आणि आमच्यावर अन्याय झाला. आम्हीही सुनीता सोनवणे सुद्धा त्या ठिकाणी शहर पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. ती फिर्याद अजून दाखल झालेली नाही, ती दाखल झाली पाहिजे. परंतु तत्पूर्वी आज या व्यक्तीला या ठिकाणाहून सर्व सदस्य मिळून यांची हकालपट्टी झाली. हा मोठा आनंद आमच्या मनामध्ये झालेला आहे.